रखरखत्या उन्हामधून घरी आल्यानंतर काहीतरी थंडगार प्यावंसं वाटत असेल, जर तुम्ही घरी असाल आणि तुम्हाला मस्त रिफ्रेशिंग ताजंतवानं करणारं पोटभरीचं काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी पिता पिता खाता येईल असं मस्त थंडगार रिफ्रेशिंग असं हे सरबत तयार होतं. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आता इथे एक पाव वाटी मी साखर घालते आणि आता आपल्याला हे दूध चांगलं असं उकळी आणून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनटं लागतात चांगली अशी उकळी यायला. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. 2 ते 3 मिनिटातच दुधाला चांगली अशी उकळी येते आणि हे दूध आहे ते गरम करून आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे, दूध चांगलं असं गरम झालेलं आहे आणि आता आपण हे बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. दूध आपलं पूर्णपणे थंड होतंय तोपर्यंत येथे मी एक कलिंगडचं काप करून घेते. तर थोडासा एक कलिंगडाचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि वरच्या ज्या बिया आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे कलिंगड आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. तर कलिंगड येथे वापरू शकता. तसंच तुम्हाला जर सफरचंद आवडत असेल तर सफरचंदाचे बारीक बारीक तुकडे करून तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता हे पहा, असे थोडे थोडे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत. कलिंगडाच्या जर छोट्या छोट्या अशा बिया असतील कच्च्या अशा तर त्यासुद्धा तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता, त्या खूपच फायदेशीर असतात. तर अशा पद्धतीने छोटे छोटे मी याचे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण सरबतमध्ये वापरणार आहोत. तर इथे दूधसुद्धा आपलं मस्त थंड झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक पाव वाटी रोज सिरप. तर रोज सिरप आवडीनुसार घालायचं आहे. ऑलरेडी यामध्ये साखर घातलेले आहे आणि त्या पद्धतीने बॅलन्स ॲडजस्ट करून आपल्याला रोज सिरप यामध्ये घालायचं आहे. तर एक अर्धी वाटी मी घेतलं होतं पण त्यातलं पाव वाटीच रोज सिरप यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रोज सिरप चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला सुंदर असा गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये आता आपल्याला जे आपण छोटे छोटे कलिंगडाचे तुकडे केले होते ते घालायचे आहेत. वाटल्यास तुम्ही यामध्ये सफरचंदाचे छोटे छोटे तुकडे करून सुद्धा घालू शकता. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे 2 चमचे भिजवलेले सब्जाचे बी. तर हे बी जे आहे ते शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतात. आणि आता इथे हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे आपलं मस्त थंडगार असं रिफ्रेशिंग असं हे ताजंतवानं करणारं सरबत तयार झालेलं आहे. रखरखत्या उन्हामध्ये मस्त थंडावा देणारं थंडगार रिफ्रेशिंग ताजंतवानं करणारं पोटभरीचं अगदी पिता पिता खाता येईल असं हे सरबत आपलं तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये थोडासा बर्फ घालायचा आहे आणि मस्त हे थंडगार आपलं सरबत प्यायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी, थंड होण्यासाठी ठेवू शकता, बर्फ घालण्याची गरज लागत नाही. पण तुम्हाला इन्स्टंट बनवायचं असेल तर यामध्ये थोडेसे बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि वरतून थोडंसं आणखीन सब्जाचं बी आणि थोडासा रोज सिरप घालायचा आणि ते आपलं मस्त रिफ्रेशिंग असं ताजंतवानं करणारं पोटभरीचं खाता खाता पिता येईल असं हे थंडगार असं हे सरबत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जर नवीन असाल चॅनेलला तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जितकी दिसायला टेम्पटिंग दिसते तितकी चवीला अप्रतिम लागते. अगदी खाता खाता तुम्ही पिऊ शकता असे आहे. नक्की ट्राय करा.